दरम्यान दादरच्या फूल मार्केटमध्ये उसळलेल्या गर्दीमुळे सेनापती बापट मार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. सेनापती बापट मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. पुलावरून दुतर्फा वाहनं पार्क केल्यामुळे वाहतूक कोंडीमध्ये भर पडली आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
सेनापती बापट मार्गावरती सध्या प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. आपण जर बघितलं तर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या आपल्याला खरं तर दिसून येत आहेत. उद्या ganpati बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी दादरच्या फुल मार्केटमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे आणि त्याचा सगळा फटका हा वाहतुकीवरती बसलेला आपल्याला दिसून येतोय. प्रचंड अशी वाहतूक कोंडी ही दादरच्या सेनापती बापट मार्गावरती झालेली आहे. आपण जर बघितलं तर रस्त्याच्या दुतर्फा अनधिकृत पार्किंग देखील करण्यात आलेली आहे. त्यामध्ये अनेक फुलांचे ट्रक असतील किंवा मग भाज्यांच्या गाड्या असतील यांची अनधिकृत पार्किंग झालेली आहे आणि त्याचा सगळा फटका आपण बघतोय की सध्या वाहतुकीला बसलेला आहे. प्रचंड अशी वाहतूक कोंडी ही दादरच्या सेनापती बापट मार्गावरती झालेली आहे. ही संपूर्ण वाहतूक कोंडी सुटायला अजून 2 ते 3 तासांचा अवधी लागू शकतो अशी माहिती आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद वारगेसह सचिन गाड, ABP Majha, Mumbai.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.